आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 276वर निरूपण पाहणार आहोत. अभंग 8 चरणाचा आहे, एक चरण 4 कटकणीचा आहे, म्हणून प्रत्येक चरणाचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. खेचर खडतर काळकापती असुर, नांदे भीमा तेरी पंढरपूर पाटणे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, आई तुळजाभवानीच्या चरणी साष्टांग दंडवत आणि तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत. कारण नवरात्र उत्सव चालू आहे, दुसरी माळ, म्हणून हे दुसरं भावपुष्प आई भवानीच्याही चरणी व्हावं म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी जे देवीबद्दलचे अभंग केलेले आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये एकनिष्ठ त्या पांडुरंगाचे भक्त असल्यामुळे ते पांडुरंगालाच आई म्हणतात, पांडुरंगालाच पिता म्हणतात, पांडुरंगालाच सर्व ते त्यांच्या जीवनामध्ये मानतात. म्हणून महाराज म्हणतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, खेचर खडतर काळकापती असुर, नांदे भीमा तेरी पंढरपूर पाटणी. कारण एक मुख्य देवी आहे, ती कुठं आहे तर भीमा नदीच्या तीरावर पंढरपूर असं नगर आहे आणि त्या पंढरपूर नगरीची ती पाटलीण आहे. बरं, महाराज काय करतात, आधी तिचा दरारा सांगतात. खेचर खडतर काळकापती असुर, तिचा दरारा किती आहे, तिच्या धाकाने असुर, खेचर, यक्ष, गंधर्व, काळसुद्धा थरथरा कापतो तिला. कसं तिचा दरारा त्या पंढरपूर पाटलिणीचा आहे. कारण ती पंढरपुरामध्ये कशी आली सर्वांना कथा माहीत आहे. भक्त पुंडलिकानं आईवडिलाची सेवा केली होती आणि त्या सेवेसाठी तिथं मनानं न बोलविता ती पाटलीण तिथं आली. त्याने वीट फेकून टाकली, ते विठेवर उभा 28 युगापासून तो पांडुरंग परमात्मा ते विठेवर उभा आहे. म्हणून महाराज सांगतात तिचा दरारा भयानक आहे. आपल्या जीवनामध्ये त्या पंढरपूर पाटलिणीला आपण एक दैवत आपल्या जीवनामध्ये करून घ्यावं, हेच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आता करी का हकारा सहस्त्रनामे एकसरा, दौंडिते खेचरा अंगसंगे धरोनी. आधी दराराच सांगतात महाराज, अरे तुम्ही काय करा, तिला हाक मारा. कशी हाक मारावी? अंतर्मनातून हाक मारा आणि तुमची हाक तिच्या हृदयापर्यंत, तिच्या कानापर्यंत त्या पाटलिणीच्या गेली पाहिजे. आणि तुमच्या हाकला धावून, तुमच्या भक्तीला धावून ती पाटलीण तुमच्या नक्की मदतीला येईल. आणि तुमच्या एकदा ती मदतीला आल्यानंतर मग तुमच्या जीवनामध्ये ही आसूर, खेचर, ही काळ, ही त्या पाटलीला पाहताच हे थरथर कापणारे, ही काय करील, ती नाही गेले तर महाराज सांगतात, दवडीती खेचर अंगे संगे धरून, त्याच्या अंगाला धरून त्याला ती बाहेर काढील. ती नाही जर पळाली तर ती पाटलीन अशी तशी नाही, त्याच्या अंगाला धरून त्यांना बाहेर काढील, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सीते झाली झडपणे राहणे वसुंगीच्या बनी, पाबली जननी झोटी मोकळीच्या मोकळिया केसी. कारण इथं सीतामातेचं उदाहरण देतात. रावणानं सीतामातेला कपटानं उचलून नेलं, ही सर्वांना कथा माहीत आहे. भिक्षा मागायला आला आणि भिक्षा दिल्यानंतर ते रथामध्ये घेऊन तो त्याच्या श्री लंकेमध्ये गेला. लंकेमध्ये गेल्यानंतर सीतामातेला त्यानं अशोक वाटिकेमध्ये ठेवलं. ही कथा सर्वांना माहीत आहे, पण थोडक्यामध्ये सांगतो. त्या वाटिकेमध्ये ठेवल्यानंतर तिथं भूतं झपाटलेली ती वाटिका अशोक वन होतं महाराज म्हणतात. मग काय झालं, ही पंढरपूर पाटलिनीनं काय केलं, दुर्गा मातेचं रूप धरलं आणि दुर्गा मातेचं रूप धरून त्या अशोक वनामध्ये गेली. तिचं ती रुद्र रूप पाहून, तिनं केस मोकळे ठेवलेले आहेत, तिचं रुद्र रूप पाहून तिथे रावणसुद्धा घाबरत होता, ते राक्षससुद्धा तिला घाबरत होते. आणि सीता मातेचं, कारण श्रीराम प्रभूंनी जोपर्यंत युद्ध करून सीता मातेला सोडविलं नाही तोपर्यंत तिनं तिचं रक्षण केलं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, लाविले कावरे प्रल्हादासी महिषासुरे, आली एकसरे दात खात रंगासी. इथं भक्त प्रल्हादाचं उदाहरण देतात, कारण हिरण्यकश्यपू हा त्याचा पिता होता, तो दैत्यराज होता. त्याच्या जीवनामध्ये कोणीच भगवंताचं नाव घ्यायला भाग नव्हतं, बंदी केली होती त्यानं. आणि स्वतःचाच मुलगा नारायण नारायण त्याच्या जीवनामध्ये म्हणू लागल्यानंतर त्यानं समजावून सांगितलं. शाळेमध्ये बी त्याला घातलं तर ते मुलालाही नारायणच म्हणायला लावायला. मग शेवटी कंटाळून त्यांनी त्याला समजावून सांगितलं, पण तो ऐकला नाही. त्याची नारायण ही भक्ती दृढ त्याच्या जीवनामध्ये चालू असल्यामुळे मग त्याला अनेक शिक्षा केल्या. हत्तीच्या पायाला बांधलं, त्याला विष देण्यात आलं, त्याला एक राक्षसी तिला म्हणजे अग्नीमध्ये त्याला प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसविलं, ते राक्षसीन जळून गेले. प्रल्हाद जशाला तसाच आहे. तेलाच्या कढईमध्ये टाकलं, पुन्हा कड्याहून त्याला खाली ढकलून दिलं. काही केलं तरी ते नारायण त्याचं रक्षण करीत असल्यामुळे भक्त प्रल्हादाला काही झालं नाही. शेवटी हा हिरण्यकश्यपू एका दिवशी चिडून म्हणतो प्रल्हादाला की तुझा नारायण हाय तरी कुठं सांग. असं प्रल्हादाला म्हटल्यानंतर प्रल्हाद म्हणतो नारायण कुठं नाही.
जळी स्थळी काष्टी पाषाणी तो सर्वत्र आहे, तो सर्वत्र नांदत आहे. असं ते उत्तर भक्त प्रल्हादाचं त्याच्या बापानं ऐकल्यानंतर ह्या खांबामध्ये आहे का? हो, खांबामध्ये आहे म्हणले की खांबाला धडकन लात मारली आणि त्या खांबामधून नरसिंह भगवान प्रगट झाले. आता ते धड गडी म्हणजे ते म्हणजे मनुष्य नाही, प्राणी नाही, त्यांचा असा अवतार आहे. कारण त्याला वर होता त्याच्या जीवनामध्ये, कारण त्याला दिवसा मरण नाही, त्याला रात्री मरण नाही, त्याला घरात नाही, त्याला दारात नाही, त्याला देवाकून नाही, मानवाकून नाही, राक्षसाकून मरण नाही. अशी त्यानं त्याच्या जीवनामध्ये वर मागून घेतल्यामुळे त्याला ते भगवान कारण पांडुरंग परमात्मा यानं नरसिंह अवतार घेऊन त्या हिरण्यकशिपूचा वध केला आणि भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं. अशी ही विठ्ठल पाटलीन अत्यंत दयाळू असणारी महाराज तिचं वर्णन करतात या अभंगामधून. असा अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वसुदेवाची बाळे सात खादली ज्या काळे, आली भोग वेळे तया कारणे तेथे. आता इथं वसुदेव आणि माता कारण देवकीबद्दल बोलतात. कारण कंसाची बहीण सक्की बहीण होती कारण देवकी माता, पण तिला कारण ते या वरातीमध्येच, ही कथा सर्वांना माहीत आहे, वरातीमध्येच तो कंस हा अत्यंत प्रेम करीत होता देवकी मातेवर. पण वरातीमध्येच आकाशवाणी झाली, हिच्या पोटी आठवा जन्मणार आहे, तुझा तो वध करणार आहे. हे वाणी ऐकताच त्यानं त्याला कारण बंदी खाण्यामध्ये ठेवलेला आहे. 7 बाळं कारण माता देवकी आणि वसुदेवाचे त्या कंसानं मारलेले आहेत. म्हणून त्यांची भक्ती पाहून भगवान कारण वसुदेवाच्या आणि देवकीच्या पोटाला आलेले आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये देवकीचं आणि वसुदेवाचं दुःख नाहीसं केलेलं आहे आणि कंसाचा वध केला. कारण सज्जनाचं रक्षण करून कारण दुर्जनाचा वध हे भगवंताचं ब्रीद वाक्य आहे, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पांडवे बापुळे वांज केली फिरती बेडी, धावनिया काडी अंग संगे त्राटा त्राटा हविली. कारण इथं पांडवाचं उदाहरण देतात. आता पांडवाचं कथा सर्वांनाच माहीत आहे. दूध क्रीडेसाठी कारण दुर्योधनानं पांडवाला बोलून घेतलं आणि शकुनी मामाला भारलेल्या कवड्या तयार करून त्याच्या जीवनामध्ये सर्व राज्य जिंकून घेतलं. शेवटी कारण पांचालीलाही डावावर लावण्यात आलं, पांचालीचं वस्त्रहरण करण्यात आलेलं आहे. ही सर्वांना कथा माहीत आहे. नंतर मग त्यांना 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास. त्या 12 वर्षे एक वर्ष अज्ञातवासामध्ये सापडल्यानंतर परत 12 वर्ष वनवास, एक वर्ष अज्ञातवास अशा अटी ठरल्या होत्या. त्याचं पांडवांनी पालनही केलं, ते सापडले नाहीत. मग आल्यानंतर त्यांनी राज्य मागितलं तरी ते राज्य दुर्योधनानं दिलं नाही. सुईच्या टोकावर बसणे इतकी मातीसुद्धा देत नाही असं म्हटल्यामुळं भगवान श्रीकृष्ण त्यांचा सारथी झाला आणि त्यानं त्यांचं अंगसंगे म्हणजे त्यांच्या हाताला धरून त्यांचं रक्षण केलं आणि दुर्योधनाचा सर्व नाश केला, दैत्याचा सर्व नाश केला. असा तो भगवान पांडुरंग परमात्मा, असा तो दयाळू आहे असं महाराज अभंगाच्या 6व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 7व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नामाचे चिंतन जेथे धावते आपण, न विचारिता ही न भाव देखे जयाचा. इथं महाराज सांगतात, जो त्या भगवंताच्या नामाचं चिंतन करतो तेथे तो धावत येत असतो. ज्या ठिकाणी भगवंताच्या नामाचा जयघोष चालू आहे त्या ठिकाणी ती विठ्ठल नावाची देवी धावत धावत येत असते. तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या कुळाचा आहे, त्याचं कर्म किती हीन आहे असा काही त्याच्या जीवनामध्ये विचार करीत नाही. कितीही त्याच्या जीवनामध्ये हीन कर्म त्यानं केलं असलं आणि त्यानं जर त्याच्या अंतर्मनातून त्या विठाईला हाक दिली असेल तर तो भगवान त्याला धावत त्याचं येतो आणि त्याचं रक्षण करतो. अनेक कथा आपल्या इतिहासामध्ये आलेल्या आहेत. कारण बालाजीला जाताना महानंदा वेश्या होती, भगवान शिवाने त्यांची परीक्षा घेतली. आणि आज आपण म्हणजे बालाजीला जाताना <coughs> महानंदेचं दर्शन घेतो. ते वेश्या असून त्या वेश्याचा उद्धार केला. कारण अशोक सम्राटच्या राज्यामध्ये एक बिंदुवती नावाची वेश्या होती. मग ते मोठा बाढ आली होती, त्या बाढमध्ये लाखो लोक मरत होते. कारण त्या पाण्याचा बंदोबस्त करता येते का? बाढ म्हणजे पूर, त्या पुराचा बंदोबस्त करता आला नाही. मोठी सभा घेतली, कोणीच त्याला उत्तर द्यायला तयार नाही. त्यावेळेस बिंदुवती नावाच्या वेश्येनं तो पण उचलला आणि ती पाण्याची दिशा बदलली. ही ताकद म्हणजे तिच्या भक्तीची होती, कारण तिनं पतिव्रतेचा, वेश्या असून पतिव्रतेचा नियम तिच्या जीवनामध्ये पालन केला होता. म्हणून भगवान त्याच्या जीवनामध्ये तुमचं कर्महीन आहे असं त्याच्या जीवनामध्ये पाहत नाही. तुमचा भाव, तुमच्या अंतःकरणातला शुद्ध भाव त्या भगवंताला लागतो असं महाराज अभंगाच्या 7व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 8व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कुळीची कुळदेवता तुका म्हणे आम्हा माता, काय भयभूता काळ ये मधुताचे. महाराज सांगतात की ही विठाई माझी तर आई आहे, माझा बाप आहे, माझ्या घरात 7 पिढ्यापासून, कारण ही माझ्या वंशाची कुळदेवता आहे. त्यामुळे मला आता माझ्या जीवनामध्ये माझ्या कुळाला मला आता त्या भूताची, यमाची, यमदूताची कसलंच भय माझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. आता भगवंत त्यांचं रक्षण करीत असल्यामुळे महाराजाच्या जीवनामध्ये भयचिंता कशाला राहणार आहे, अशी एकनिष्ठ त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी भक्ती केलेली आहे. म्हणून आपणही आपल्या जीवनामध्ये कोणत्या तरी एकच देवाची किंवा एकच देवीची भक्ती करावी, असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा आई भवानीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.